अहिल्यानगरी माती वंदन हे हा, अहिल्यानगरी माती वंदन, भैयांनी घेतलं हाती आयोजन, कुस्तीचा भरला भगवा दंगल जी जी जी, कुस्तीचा भरला भगवा दंगल जी जी जी. अहिल्यानगरीच्या मातीचा इतिहास तसा जुना. दख्खनचा काळा चित्ता म्हणून ज्यांना संबोधलं गेलं ते पैलवान छबुराव लांडगे सुद्धा ह्याच मातीतले. ह्या मातीने पैलवान गुलाब बर्डे आणि पैलवान अशोक शिर्के सारखे मल्ल महाराष्ट्र केसरी म्हणून महाराष्ट्राला दिले. माननीय श्री अरुण काका बलभीमराव जगताप यांनी याआधी दोनदा महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी स्पर्धा देखील ह्याच अहिल्यानगरीमध्ये घडवली आणि ह्या स्पर्धेमध्ये पैलवान योगेश दोडगे यांनी हिंद केसरीचा मान मिळवला. शिस्त संयम आणि ताकद हे हा, शिस्त संयम आणि ताकद आणि ताकद, मैदानी पोर होती वाघ, मैदानी पोर होती वाघ, पाय खट्ट रोवून.
हॅलो हॅलो
विनायक रावण कोल्हापूर लालपट्टी, हर्षद फडतरे पुणे जिल्हा.
हॅलो हॅलो
मॅट आखाडा नंबर दोन या ठिकाणी पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, त्याचप्रमाणे आमदार अरुण काका जगताप, आमदार संग्राम भैया जगताप यांना मी विनंती करतो की आपण
पैलवान
नितीश काबले,
मॅट आखाडा नंबर दोन ची पुढची कुस्ती लावण्यासाठी मॅटवर जायचंय.
धनाजी कोळी, धनाजी
नितीश.
शिवाभाऊ चव्हाण यांना विनंती करतो रुपालीताईंना घेऊन.
पृथ्वीराज मोहोळ ब्लू काशूम पुणे जिल्हा संघ व्यवस्थापक आपला पैलवान मॅट क्रमांक दोन वरती येऊ द्या लवकर. पृथ्वीराज मोहोळ ब्लू काशो, धनाजी कोळी नंदुरबार विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्हा ब्लू काशो. या पैलवान लवकर.
चालू कुस्तीनंतर अभिषेक जाधव पुणे जिल्हा लालपट्टी, दीपक चोरमले छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं.
सागर हिराळे बुलढाणा लाल कास्टमध्ये या. शेखर शिंदे पिंपरी चिंचवड निळा कास्टमध्ये या. मॅट क्रमांक एक वर सागर हिराळे पहिला पुकार, शेखर शिंदे पिंपरी चिंचवड पहिला पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षद फडतरे पुणे जिल्हा निळेपट्टी विजयी झालेला आहे.